यांची निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे देवळ तालुक्यातील तमाम सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमून आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि रवींद्र चव्हाण हे ह्या जिल्ह्याचेच असल्यामुळे ते सगळ्या महाराष्ट्राचं आता ते नेतृत्व करणार आहेत आणि त्याचा आनंद त्याचा अभिमान इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे आणि म्हणून हा आनंदोत्सव आम्ही साजरा केला जिल्ह्यातले पहिले कोकणातले पहिले आपले प्रदेशाध्यक्ष होत आहेत याचाही आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून हा देवगड तालुक्यातल्या सगळे तमाम कार्यकर्ते नगरसेविका आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी हा आनंदोत्सव आज साजरा केला <laughs> सिंधुदुर्ग जिल्ह्यातली किंवा कोकणमधली आता जी उघाट सेनेचे काही जे कार्यकर्ते आता वळवळ आहेत निश्चितपणे पुढच्या काळात येणाऱ्या चार पाच महिन्यात उरले सुरलेली उभाटा नक्की संपेल आणि पहिलं काम रवींद्र चव्हाण हेच करणार आहेत त्यांच्या पालकमंत्रीच्या कार्यकाळात कोकण कोकणमधले अनेक कार्यकर्ते की जे प्रामाणिक कार्यकर्ते होते खरे हिंदुत्ववादी होते ते सगळे आपल्या भारतीय जनता पक्षाकडे आले आणि त्याचं पुढचं सर्व काम तर्पण करण्याचं काम हे रवींद्र चव्हाण नक्की करतील मला वाटतं एक वेगळी दिशा देण्याचं काम रवींद्र चव्हाण या कोकणला करतील आणि महाराष्ट्रात कोकणचं नेतृत्व आज खऱ्या अर्थान उभं राहिलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा अनेक पद रवींद्र चव्हाण भोषवतील याबद्दल मला खात्री आहे भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टी चा भारत माता की भारत माता की वंदे